31 सुटला या मैदानातला आणि 31 मध्ये 6 जण सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतं 31वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? पलीकडे सुंदर असे गाडी बोलते गुरसाळकरांच्या गजाची गाडी, बबडीचं ड्रायव्हिंग.
गट क्रमांक 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सोन्या फॅन्स क्लब पनुंबरे शिराळा ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हर कनेरखेडकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीला पात्र आहे.
सुंदर असे गाडी पाहिली गजाची गाडी, सुंदर असे गाडी पळली सोन्या ड्रायव्हरना गाडी सीमेला पात्र. वळवा 32 वळवायचा या मैदानातला. हा गाड्या सोडा गेले या.